सांगलीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने जोरदार तयारी सुरू आहे. सर्व भीम अनुयायींनी मोठ्या संख्येने तेरा एप्रिल रात्री बारा वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी जयंती महोत्सवाच्या वतीने करण्यात आले. यावेळी अध्यक्षा स्नेहलताई सावंत, उपाध्यक्ष बिरेंद्र थोरात, प्रफुल्ल ठोकळे, सुजित लोखंडे, अनिल साबळे, चेतन गाडे यांच्यासह जयंती महोत्सवचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना सविनय जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळातर्फे आज आपल्या जयंतीच्या अ, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. ह्या जयंतीचे प्रमुख आकर्षण दरवर्षीप्रमाणे दिनांक तेराला माननीय अध्य अध्यक्षा स्नेहल सचिन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणात जल्लोष उत्साह इथं साजरा होणार आहे. त्याचा सर्वांनी उपभोग घेण्यासाठी तेरा तारखेला रात्री बारा वाजता उपस्थित राहावे. यावर्षी जयंती महोत्सव मंडळमध्ये <clears throat> दिनांक चौदाला सकाळी पुष्पहार अर्पण ठीक दहा वाजता होणार आहे. त्या पुष्पहार अर्पणाच्या कार्यक्रमालाही सर्व भीम भीमप्रेमींनी वेळेवर उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. जय भीम.